आज आपण उपोषणाला बसला, काय प्रकरण आहे, काय मागणी आहे?
मी अण्णाराव बाबुराव कांबळे, राहणार खेड. खेड येथील भ्रष्ट आणि बोगस कामासाठी काय सिमेंट कॉन्क्रीट रस्ते, हरदास नगरमधील रस्ते हे काही कामं झाले नाहीत. यांचे MB bogus बनवून हे बिलं उचललेले आहेत. काही शाळे, जिल्हा परिषद शाळेचे कामं की तार कंपाऊंड असेल, पुन्हा शौचालय दुरुस्ती असेल, हे कामं अर्धवट आणि निकृष्ट दर्जाचे केलेले आहेत, अंदाजपत्रकानुसार केलेले नाहीत. असे नालीचे, पुन्हा एक जिल्हा परिषद शाळेचे खेळणे साहित्य, पेवर ब्लॉक आणि काय ग्रामपंचायत दुरुस्तीचे असे काही निकृष्ट दर्जाचे काम आहेत. त्याची चौकशी होऊन आम्ही उपोषण केलो. उपोषण केल्यावर BDO मॅडमने लेखी तक्रार दिली की 7 दिवसामध्ये आम्ही चौकशी करू. आम्ही त्याचा पाठपुरावा केला तरी त्यांनी ते कोणतीही चौकशी केलेली नाही. लेखी स्वरूपात चौकशी झाली नाही म्हणून आम्ही माननीय जिल्हाधिकारी साहेब, मुख्य कार्यकारी अधिकारी साहेब यांची तक्रार केली की भ्रष्ट आणि बोगस कामं करणाऱ्यावर कठोर कारवाई हो.
आता मग आता आपली मागणी काय आहे शासनाकडे?
भ्रष्ट आणि बोगस कामाची चौकशी हो, त्यांच्यावर कारवाई हो आणि त्यांना जी पाठीशी घालतेत भ्रष्ट आणि बोगस कामं करणाऱ्याला त्यांच्यावरही कारवाई हो.
मागणी मान्य नाही झाल्यास पुढील आपली भूमिका काय असणार आहे?
पुढील भूमिका उपोषणाच्या लोकशाही मार्गानेच आणि न्याय मागण्याचा प्रयत्न राहील.